जाती भेद मिटवणारा समानतेचा झेंडा उचलला. जाती भेद मिटवणारा समानतेचा झेंडा उचलला. अंधश्रद्धा दूर करून ज्ञानाचा दीप जळवला. अंधश्रद्धा दूर करून ज्ञानाचा दीप जळवला. अंधश्रद्धा दूर करून ज्ञानाचा दीप जळवला. स्त्री शिक्षणाचा पाया घालून भविष्य उडवले नव्हे. स्त्री शिक्षणाचा पाया घालून भविष्य उडवले नव्हे. फुले तुमचे विचार आजही वाट दाखवितात. महात्मा फुले तुमचे विचार आजही वाट दाखवितात. मुलींच्या शाळा उघडल्या, मार्ग दिला. मुलींच्या शाळा उघडल्या, शिक्षणाचा मार्ग दिला. महात्मा फुले तुमचा वारसा आम्हा साऱ्यांना मिळाला. महात्मा फुले तुमचा वारसा आम्हा साऱ्यांना. फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यांनी 1848 साली सावित्रीबाई फुले यांच्या मदतीने मुलींची शाळा काढली. भारतातील पहिली शाळा.
विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, अविद्येने केले. महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली.
28 नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. महात्मा फुले यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि त्या शाळेत स्त्री शिक्षिका म्हणून आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना त्यांनी शिकवलं आणि त्यांना पहिली शिक्षिका म्हणून त्या शाळेवरती नेमणूक केली. आणि त्या काळात मुलींना शिक्षण नव्हतं.
राईट ऑफ the man हे पुस्तक वाचलं आणि त्या पुस्तकाचा त्यांच्या मनावर खूप परिणाम झाला. ते काय म्हणायचे बघा, "The world is my country." आपण काय घोड्यावरून वरात चालवत असताना हा महात्मा फुले हे माळी समाजाचे होते पहा. तर
महात्मा फुले यांना स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
माझा नमस्कार. आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या सहाय्याने पुण्यात मुलींची पहिली शाळा.
ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यांनी 1848 रोजी सातारा जिल्ह्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. एवढे बोलून.
सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. फुले प्रकाशाला. आज महात्मा फुले यांची पुण्यतिथी आहे. त्यांनी गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा आसुडा हे ग्रंथ लिहिले. पुरुषाचा अंधश्रद्धा आणि हे स्त्रियावरील विरुद्ध भार लढा दिला. माझा नमस्कार. माझे नाव आनंद दीपक जाधव. सावित्रीबाई फुले महान प्रेरणा. सावित्रीबाई फुले महान प्रेरणा. सावित्रीबाई फुले महान प्रेरणा. ज्ञानाचा उजेड आणला, ज्ञानाचा उजेड आणला, अज्ञानाचा नाश केला. ज्ञानाचा उजेड आणला, अज्ञानाचा नाश केला. स्त्रियांना हक्क मिळवून समानतेचा मार्ग दिला. स्त्रियांना हक्क मिळवून समानतेचा मार्ग दिला. जातीभेद जिथे तुटला तिथे तुझा आवाज गेला. जातीभेद जिथे तुटला तिथे तुझा आवाज गेला. शेतकऱ्यांना आधार देऊन तुझा लढा इतिहास झाला. तुझा लढा इतिहास झाला. महात्मा फुले तुझ्या कार्याला, महात्मा फुले तुझ्या कार्याला शतश नमन करूया, शतश नमन करूया. ज्ञानासाठी तुझा मार्ग पुढे नेऊया. जय हिंद, जय सावित्रीबाई फुले.